चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. आणि दिव्य किरण तुझे, आणि दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. कुठुनी कुठे सांग जाशी, कुठुनी कुठे सांग जाशी, उधळीत आनंद राशी, आळवीत गौरवीत दीप राग भावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. श्री हरीचे नाभी कमल, श्री हरीचे नाभी कमल, ब्रह्म्याचे प्रज्ञास्थल, तृतीय रुद्र नयन तुची प्रकटिशी प्रभावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. शक करत्या शुभवचनी, शक करत्या शुभवचनी, प्रमदांच्या रतिनयनी, शक करत्या शुभवचनी, प्रमदांच्या रतिनयनी, सज्जन मन वृंदावनी किती तुला भजावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. तव चंचल मृदु चरणी सांग सांकुर कुसुमित धरणी, तव चंचल मृदु चरणी सांकुर कुसुमित धरणी, बघुनी मुदित स्थिर चर कामी उगी रहावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. मम जीवन घुंगुर सर, मम जीवन घुंगुर सर, बांधिन तव पदी सत्वर, क्षणभरी तरी तव भ्रमणी त्यानी नादवावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. आणि दिव्य किरण तुझे, आणि दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे, या घरी स्थिरावे.